बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझी शिष्यमंडळी पण कोणी नाही. व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. ज्यांना मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल ते घेऊ शकतात. अगोदर मोबाईल करून घ्यावं. आपला जो विषय आहे, आपली जी समस्या आहे, आपल्याला ज्या काही कष्ट आहे त्याविषयी मला अगोदर विचारावं. मग मला जी माहिती हवी आहे ते आपण द्यावी. याच्यासाठी व्हॉट्सॲपवर टाकण्यापूर्वी आपण फोन करणं, मोबाईल करणं अत्यंत आवश्यक आहे. असो, आजचा विषय सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आज सोळा महिने पूर्ण झाले. आज सोळा महिन्याचं श्राद्ध तिचं होतं. स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया त्या प्रित्यर्थ आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा विषय हा विवाहाविषयीच घेणार आहोत. काही जणांची विचारणा झालेली आहे की विवाह झाला मग घटस्फोट होतो, वाद होतो, भांडणं होतात आणि काही दुरावा होतो, पत्नी माहेरी निघून जाते, पतीकडनं वागणूक चांगली मिळत नाही, घरातलं वातावरण बरोबर नसते आणि इतरत्र काही मागण्याही होत होतात, पैशाच्या मागण्या होतात, ज्या ठरलेल्या नाही त्या गोष्टीचा उपद्व्याप होतो. अनेक समस्या उद्भवतात, अनेक समस्या या आपणहून निर्माण केल्या जातात. आणि काही लोक घराण्याची श्रीमंती पाहून किंवा आ आपली गरज आहे, पूर्तता आहे, आपली हौसमौज आहे, याची पूर्तता करण्यासाठी मग पैशाची मागणी पण केली जाते. पण हे सर्व गैर आहे, हे अनुचित आहे. एकदा तुमचा वि आपला विवाह झाला की सुखाने संसार करणं हेच दोघांचं कर्तव्य आहे. मुलीचंही आहे आणि मुलाचंही आहे. मुलाकडच्या आईवडिलांचं, त्या घराण्याचं पण ते कर्तव्य आहे. संसार सुरळीत होणं, सौख्य होणं, आनंदात होणं, समाधानात होणं हे फार महत्त्वाचं आहे. काळ बदलतो आहे, वेळ निघून जाते आहे. पुढे आपल्या जीवनामध्ये काय काय हे आपल्याला देखील माहीत नसते. म्हणून जे आहे ते स्वीकारलं आहे आपण आणि ते मान्य करून संसार उत्कृष्टरित्या आनंदमय, सुखाचा, समाधानाचा करणं हेही आहे. वाडवडिलांनी पण याच्यामध्ये आहे हात घालावा आणि मुलामुलींना समजून सांगावं, ते पण त्यांची कर्तव्याची बाजू आहे.
असं असताना मग काही गोष्टी वर्तमान स्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर मुलंही आणि मुली विवाह झाल्यावर कुठेतरी नोकरीला असतात आणि ते आईवडिलापासून दूर राहतात. त्यामुळे त्यांचं सामंजस्य करण्यासाठी कोणीही नसते, ते एकतर्फी निर्णय घेत असतात. म्हणून हा एकतर्फी निर्णय घेतलेला काही वेळेला घातक होतो आणि मग ते घटस्फोटापावतर, कोर्ट कचेरी पावतर प्रसंग जातात. मग याचा उहापोह ज्योतिषशास्त्र आपल्याला सांगते. म्हणून विवाह करण्यापूर्वी आपला संसार कसा होणार आहे, पतीचं घर कसं असणार आहे, पत्नी कशी असणार आहे, पत्नीचं घराण्याचा शोध बोध घेण्याचं कार्य, पतीच्या घराण्याचा शोध बोध घेण्याचं कार्य आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून सहज कळून येत असते. म्हणून आपण ज्योतिषशास्त्र अगोदर बसून बघून घ्यायला पाहिजे. परंतु हे सर्व बघण्यासाठी मात्र आपल्याला विवाहाच्या कुंडलीवरूनच हे बघायला हवं. जन्मकुंडलीवरून याचा काहीही बोध होत नाही, ते अर्धसत्य असते आणि अर्धसत्य असलं की मग आपल्याला त्रासदायक येते. परंतु हे सर्व बघण्यासाठी आपल्याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, हे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. बहुतांशी काय असते की जन्मकुंडली ज्या असतात त्याच अर्धसत्य असतात आणि त्या अर्धसत्यावरून जर भाष्य केलं आणि आपण भाकीत वर्तवलं तर ते पुरेसं सत्यतेत येत नाही. मग आपलं जीवन काही वेळेला विस्कळीत होते, काही वेळेला उद्ध्वस्त होते आणि मग एकदा दुजवरचा शिक्का मिळाला पडला की मग दुजवराला दुसरं स्थळ मनासारखंही मिळत नाही. म्हणून मी अनेकांना सांगतो की थोडंसं उणीव असेल, थोडंसं असमाधानी वाटत असेल तर थोडासा काळ जाऊ द्या, थोडासा चटपट निर्णय घेऊ नका. संसार सुरळीत करण्याचा प्रयत्न दोघं बाजूंनी करा आणि संसार सुरू झाला, एखादं अपत्य निर्माण झालं की मग त्या अपत्यामध्ये मन लागते आणि संसार सुरळीत होत असतो. परंतु हे सगळं बघण्यासाठी मात्र तुम्हाला अपत्यप्राप्ती आहे की नाही हे पण बघण्यासाठी ज्योतिषशास्त्राचीच आपल्याला मदत घ्यावी लागणार आहे. वांग्याची साल पिंपळाला लावली, पिंपळाची साल वडाला लावली हे चालणार नाही. म्हणून संसार सुखासाठी योग्य जर आपल्याला बघायचं असेल तर दोघांच्या विवाह कुंडली, जन्मकुंडली नाही हे लक्षात घ्या. आणि विवाह कसा सुरळीत होणार आहे हे पण आपल्याला आहे. विवाहाच्या पूर्वी विवाह आपल्याला कसा होणार आहे याच्याविषयी भाष्य काय काय करावं लागेल याच्याविषयी मला विचारणा आलेली आहे. तर माझ्याकडनं विवाह कुठल्या दिशेला होईल हे सांगितलं जाते, कुठल्या दूरवर अंतरावर हे सांगितलं जाते, पतीला पत्नीला त्यांचा वर्ण कसा आहे, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांची वागणूक कशी आहे, सासूसुनाचे संबंध कसे असतील, अपत्यप्राप्ती आहे का नाही आणि याच्यानंतर विवाह पूर्ण होईल का नाही, साखरपुडा पूर्ण होईल की नाही, संसार पूर्ण होईल की नाही याचं भाष्य आम्ही आपल्याला करून देत असतो, मार्गदर्शन करीत असतो.
एवढं झाल्यावर एखाद्याचं अफेअर असते, प्रेम प्रकरणं सुरू असतात आणि आईवडिलांच्या दबावाखाली मग विवाहाला उभे राहिले असतात. मग अशी प्रकरणं पुनश्च विवाह झाल्यावर सुरू राहणार आहे की नाही हे पण बघण्यासाठी जाणकार ज्योतिषीच हवा असतो. आणि काहींचं प्रेम प्रकरण असते आणि प्रेम प्रकरण असलेलं ते आईवडिलांना माहीत नसते आणि मग बघण्याचे कार्यक्रम होतात, मुलगाही बघायला येतो, मुलगी पण बघायला येते आणि मग नंतर कालांतराने स्फोट होतो की आम आम आमचं प्रेम प्रकरण आहे, आम्ही विवाह करू नये. मग याच्यामध्ये घराण्याला त्रास होतो, आईवडिलांना त्रास होतो आणि सामाजिकरित्या आपल्याला दूषणं दिली जातात की तुम्हाला करायचं नव्हतं तर मग का केलं एवढं, अशी दूषणं दिली दिली जातात. म्हणून मग आजकाल मध्यस्थी काही कोणी याच्यासाठी पडेन असे झालेलं आहे. म्हणून विवाह समस्या ही अधिकच किचकट झालेली आहे, क्लिष्ट झालेली आहे. याच्यासाठी सामाजिक बंधनं हवी असतात, सामाजिक बैठका हव्या असतात आणि सामाजिक बैठका असत असताना आपल्याला याच्याबाबत विचार करावा लागतो. विचार करत असताना आपल्याला हे बघायचं आहे की आपण काय करावं, काय करू नये हे बघायला हवं आणि याचा शोध घेण्याचा प्रयत्न आपण जर केला तर आपल्याला निश्चितपणे हे बघायला हवं की जन्मकुंडली नव्हे तर विवाहाच्या कुंडलीतून विवाहाचं भाष्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत असते. विवाहाचं भाष्य करत असताना ते अधिकाधिक सत्यतेत उतरलं पाहिजे हे पण बघायला असते. म्हणून आपण ज्यांना ज्योतिषशास्त्र बघायचं आहे, ज्योतिषशास्त्राची मदत घ्यायची आहे, त्यांनी आपली जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण हे अचूक द्यायला पाहिजे, असत्य द्यायला नको असं आहे. आणि ते पा शोधण्याचा प्रयत्न पण आपल्याला करायला हवा. असो, आजचा कार्यक्रमाला इथेच समापन करूया. माझे व्हिडिओ आपल्याला आवडत असेल तर इतरांना शेअर करा, त्यांना पण मार्गदर्शनाचा लाभ मिळू द्या आणि आपल्याला पण याच्यामार्फत पुण्याचा लाभ मिळत असेल. माझ्या कार्यालयामार्फत आम्ही दोन यंत्र विनामूल्य देत असतो. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनी ही विनामूल्य यंत्र मिळणारी मागवून घ्यावी. पाच बाय किंवा सहा बाय अकरा किंवा ला बारा इंच लांब असं पाकिट घ्या दोन, आणि त्याच्यामध्ये तुम ते वर पत्ता लिहा, पा पंचवीस रुपयाची पोस्टाची साधी तिकीटं लावा, ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला आणि मी सांगितलेल्या पत्त्यावर ते स्पीड पोस्टाने पाठवा. माझ्याकडे आल्यावर ते आम्ही ते पाठवून देऊ. ही यंत्रसिद्धी मात्र घरामध्ये, देवघरामध्ये लावण्याची नाही आहे, ही सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. काच फ्रेम करूनच लावावी लागेल, लॅमिनेशन किंवा असं चालणार नाही. काच फ्रेम केली म्हणजे या यंत्राला टोक बाधा लागत नाही आणि ही स्फटिकाचं रूप प्राप्त होत असल्याने लवकर प्रभावित होत असतात. आपलं ज्वेलरचं दुकान असो, आपलं सलूनचं दुकान असो, धोबीचं दुकान असो, किराणा दुकान असो, आपल्याला कुठलंही शाप असो, त्या सर्व इथे जिथे पैसा उत्पन्न होतो तिथे पैसा येतो. ऑफिस, वकिलाचं ऑफिस असो, दवाखान्याचं ऑफिस असो असो किराणा दुकानाचं ऑफिस असो, अन्य कुठेही असो, त्या सर्वांना दिसेल अशी हे यंत्र लावायची आहे. आपलं कुठे नाही आपण नोकरी करीत आहात तर आपल्याला घराच्या पहिल्या हॉलमध्ये ही यंत्र लावायची आहे. हे आम्ही अभिमंत्रित करून देत असल्याकारणाने आपल्याला कुठलाही पूजापाठ करायचं नाही, दिशेला महत्त्व नाही. एक यंत्र इकडे, दुसरं यंत्र दुसऱ्या बाजूला लावलं तरी चालेल, परंतु सर्वांना दिसेल अशी आहे. पण नित्य नेहमी ही स्वच्छ ठेवायला हवी की ती प्रभावित व्हायला हवी. आपल्याला याच्याखाली मंत्रसिद्धी पठण करता आली तर करायचं, नाहीतर आपल्याला नुसता उजवा हात ठेवायचा, नमस्कार करायचा आणि कार्याला सुरुवात करायची. ज्यांची शाप आहे आणि शापमध्ये असलेल्याने एक काच काचाचा ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, त्याच्यावर काचेची प्लेट ठेवायची. रात्री ठेवलेलं पाणी सगळ्या कार्यालयावर, तुमच्या दुकानदाराच्या का याच्यामध्ये अंगणामध्ये, किराणा दुकान असो, ज्वेलरचं दुकान असो, तिथे शिंपडावं, म्हणजे आपल्याला ग्राहकी उत्तम येईल आणि आपल्याला लाभ मोठ्या प्रमाणावर मिळेल. आपल्याला याच्यात सुखशांती उपलब्ध होईल. पैसा जी लक्ष्मी आहे ती पण शुद्ध स्वरूपात असेल. असो, आजच्या क्रमाला इथेच स्थगिती देऊया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.